नमस्कार मित्रांनो, आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. मराठा आरक्षणासंदर्भात राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी मोठा गौप्यस्फोट केला असून यावेळी आमदार रोहित पवार काय बोललेत पाहूया.
अवेलेबल असेल तर हरकतच नाही ना. नाही, कशाला, जे अवेलेबल आहे ते जर आम्ही घेऊन गेलो आणि एकच घेऊन गेलो तर होऊ शकतं ना, अडचण नाही. खरं तर आमच्या सगळ्यांची अपेक्षा आहे की आज जे कुठलं बिल आरक्षणाच्या बाबतीत राज्य सरकार आणत आहे ते अशा पद्धतीचंच असावं जे कोर्टात टिकू शकतं. कारण का सुप्रीम कोर्टचे आत्तापर्यंतचे जे सर्व निर्णय आपण बघितले, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसनी पण आरक्षण मराठा समाजाला दिलं होतं, ते कोर्टात टिकलं नाही. बीजेपीच्या काळात परत 2019ला 18ला एक आरक्षण दिलं गेलं होतं, ते कोर्टात टिकलं नाही. आणि आता परत महाराष्ट्रामध्ये आपण आरक्षण देत आहोत. खरं तर आरक्षणाचा मुद्दा हा केंद्र सरकारकडनंच सुटू शकतो, पण तरीसुद्धा आज मुख्यमंत्री साहेब हे आरक्षण कसं टिकेल याच्यावर बोलतील असे आपण अपेक्षा करूया. आमच्या सगळ्यांची इच्छा आहे की आरक्षण हे मिळालंच पाहिजे, पण ते कोर्टात टिकणारं आरक्षण मिळणं फार महत्वाचं आहे. असं होऊ नये की लोकसभा इलेक्शन जवळ आलेलं आहे, आज आरक्षण दिलं आणि मग नंतर लोकसभा काढली आणि नंतर परत आरक्षण अडचणीत आलं. त्यामुळे या दृष्टिकोनातून सगळ्या गोष्टीचा विचार करावा आणि कोणाच्याही भावनांच्या बद्दल सरकार खेळू नये एवढीच अपेक्षा आम्ही सर्वजण करतो. आम्ही आमचं नाव देणार आहोत, आम्ही विनंती करणार आहोत की आम्हाला बोलण्याची संधी द्या, पण आता अध्यक्ष महोदय त्या बाबतीत काय करतील आपण बघू. आम्ही म्हणजे मी असेल, सर्व पक्षातले जे आमदार आहेत सगळ्यांनाच बोलायचं आहे, त्यामुळे अपेक्षा करूया सगळ्यांना बोलून दिलं जाईल. नाही, निकाल आदरणीय पवार साहेबांच्या बाजूने दिला त्यासाठी मी मनापासून कोर्टाचा आभार व्यक्त करतो. पण आमच्या विरोधात जो युक्तिवाद वकिलाकडनं होत होता, म्हणजे अजितदादांच्या गटाचा, तर ते वकील असं बोलत होते यांना पार्टीही देऊ नका, त्यांना चिन्हही देऊ नका, म्हणजे उद्या जाऊन भाजपबरोबर हे गेले यांचा अहंकार इतका वाढेल की जगण्यासाठी यांना जो ऑक्सिजन लागतोय तोही देऊ नका, अशी शिफारस कदाचित हे करू शकतील. जो आमचा संविधानाने दिलेला हक्क आहे तो देण्याकरिता नकारात्मक भूमिका त्यांचे वकील घेत होते, पण सुप्रीम कोर्टाने आमच्या बाजूने निकाल दिलेला आहे. आम्ही आता इलेक्शन कमिशनकडे चिन्हासाठी जाणार आहोत. चिन्ह हे इलेक्शन कमिशन आम्हाला पुढच्या 7 दिवसात देईल आणि येणारी लोकसभा आणि विधानसभा सुद्धा आम्ही त्याच चिन्हावर आणि नवीन पार्टीच्या नावावर तिथे लढणार आहोत. अजितदादा आणि जे सर्व नेते हे कुठेही राजकारणासाठी भाजपबरोबर गेलेले नाही, त्यांच्यावर होणाऱ्या कारवाई थांबवाव्यात यासाठी ते भाजपबरोबर गेलेले आहेत आणि हे भाजपला माहिती आहे. म्हणून हळूहळू तुम्ही बघा, भाजप यांना इतकं दाबणार की विधानसभेला कदाचित त्यांना सांगतील की तुम्हाला 10-20 जागा दिल्या जातील, नाहीतर तुम्ही भाजपबरोबर लढा. ही परिस्थिती हळूहळू ही अजितदादा आणि त्यांच्या सर्व नेत्यांची, त्यांच्या पक्षाची ही होताना आपण सर्वजण बघू. आणि तुम्हाला आश्चर्य वाटणार नाही, येत्या काळामध्ये अजितदादा कदाचित एकटे पडतील आणि त्यांच्या आसपास असणारे जे सर्व नेते आहेत, जे कानामध्ये दिवसा आणि संध्याकाळी नुसतं विष पेरत असतात, ते कदाचित दादांबरोबर राहतील का नाही असाही प्रश्न खरं तर डोळ्यासमोर आहे. त्यामुळे दादांना 4वरच कुठेतरी थांबावं लागेल हे कुठे ना कुठेतरी दिसतंय. तसं एकनाथ शिंदे साहेबांचं सुद्धा झालेलं आहे. त्यांच्याकडे उद्धव ठाकरे साहेबांचे प्रमुख खासदार हे जाऊन सुद्धा त्यांना 10च्या पुढे जागा मिळणार नाही असं चित्र तिथं दिसतंय. भाजप नेहमी नेहमी पक्षांना संपवतं, मित्र पक्षालाही संपवतं. त्यामुळे या दोन्ही पक्षाला विधानसभेला कुठेही जागा दिली जाणार नाही असं आम्हाला सगळं वाटतं. आणि 2024 नंतर हे पक्ष राहतील का असाही प्रश्न सामान्य लोकांना पडायला लागलेला आहे.
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.